नंदुरबार लोकसभा महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारार्थ नंदुरबार येथे 10 मे रोजी सकाळी 10 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा होणार आहे. यावेळी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी नंदुरबार जवळील चौपाळे शिवारातील मैदानाची पाहणी केली असून सभा ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विचार ऐकण्यासाठी लाखोंच्या संख्येने कार्यकर्ते येणार असल्याची माहिती भाजप महामंत्री विजय चौधरी यांनी दिली आहे.
हे असं आहे की महायुतीच्या आमच्या लोकप्रिय उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या प्रचारार्थ त्यांना विजयी आशीर्वाद देण्यासाठी विश्वनेता, विश्वगौरव प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांची जाहीर सभा 10 तारखेला 10 वाजता अक्षय तृतीयेचा शुभमुहूर्तावर या जिल्ह्याच्या जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी माननीय मोदीजी धुळे रोडवरील स्वामी समर्थ केंद्राजवळ त्यांची सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या सभेमध्ये आत्तापर्यंत झालेल्या जे काही राष्ट्रीय नेत्यांचा, प्रधानमंत्र्यांच्या सभा झाल्या, ही सभा सर्व सभांचा या ठिकाणी रेकॉर्ड तोडेल, रेकॉर्ड ब्रेक अशा प्रकारची सभा होईल. मी जिल्ह्यातील आणि लोकसभा या क्षेत्रातील जनतेला, मतदार बंधू भगिनींना विनंती करेल की आपण मोदींचे राष्ट्रीयत्वाचे विचार ऐकण्यासाठी व्यापक स्वरूपात मोठ्या संख्येत उपस्थित राहावं, मोदीजींचे राष्ट्रीय विचार या ठिकाणी ऐकावेत आणि हिनाताईंना आशीर्वाद द्यावे अशा प्रकारची नम्र विनंती करतो.
maharashtra TV 24 साठी मिर्झा आफिक, नंदुरबार.